नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्हॅनिला स्पॉन्ज केक, अगदी टी टाईम केक जरी म्हटलं तरीही चालेल, अगदी जाळीदार आणि मस्त, तेही पातेल्यामध्ये बनवणार आहोत. तर इथं आपण अगोदर प्रीहीट करण्यासाठी पातेलं ठेवायचं आहे आणि ते टीन जे आहे तर त्यामध्ये बसतोय का ते पाहायचं आहे. असं केल्यामुळे ऐन वेळेला गडबड होणार नाही. आता हे प्रीहीट होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे आपलं बॅटर तयार होईपर्यंत. तर इथं आपल्याला ह्या टीनला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर ग्रीस करताना थोडंसं तेल ब्रशला लावून ह्या पूर्ण ब्रश याला असा फिरवून घ्यायचा आणि व्यवस्थित असा जर तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्ये बटर पेपर जरी टाकला तरीही चालतं, किंवा तेल लावल्यानंतर याला मैद्याने थोडंसं डस्ट करून घेतलं तरीही चालतं. ह्या झाकणलासुद्धा लावून घ्यायचा, का तर नंतर वरती जर आला केक तर त्याला लागल्यानंतर व्यवस्थित निघावं यासाठी. आता इथं मी बटर पेपर याच्या मापाचा कट करून घेतलेला आहे, ते याच्यामध्ये ठेवून घेऊया. पातेलं प्रीहीट होतं आहे आणि हेही सर्व काम आपल्याला उरकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण बॅटर तयार करू ना तेव्हा पटकन आपल्याला याच्यामध्ये टाकून आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे. आता हे बाजूला करून घेतलं आहे. इथं आपण 3 वाटी मैद्याचा केक बनवतोय. तर ह्या टीनमध्ये एवढा केक बसतो, त्यामुळे मी बनवलेला आहे. तुमच्याकडं कुठलंही पातेलं प्लेन असेल किंवा दुसरा टीन असेल त्याच्यामध्ये जरी बेक केला तरीही चालतं, पण शक्यतो केक टीन जर असेल ना तर त्यामध्ये केक असो किंवा दुसरं काही बनवलेलं असो छान बेक होतं. आता इथं बेकिंग पावडर वापरायचं आहे आणि त्याची एक्सपायरी चेक करून घ्यायची आहे. एक्सपायरी जर निघून गेली असेल तर ते काम करत नाही, त्यामुळे फ्रेश असं घ्यायचं आहे. तर इथं आपण बेकिंग पावडर घेतोय. तर बेकिंग पावडर घेताना व्यवस्थित असा चमचा बरोबर अर्धा भरून घ्यायचा आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे विस्करच्या साहाय्याने, म्हणजे बेकिंग पावडर आणि मैदा एकजीव असा होतो. तर हे छान मिक्स करून झालेलं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 3 अंडे लागणार आहेत आणि 1 वाटी पिठी साखर करून घेतली, त्याची 1.25 वाटी पिठी साखर झालेली आहे. आणि मैद्यामध्ये चुटकीभर मीठ टाकतानाच माझ्याकडून दाखवायचं राहिलेलं आहे, ते टाकू शकता तुम्ही. तर ही पूर्ण साखर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तेल घेतलेलं आहे 1.25 वाटी. व्हॅनिलाचं इसेन्स लागेल आपल्याला, का तर आपल्याला इथं व्हॅनिलाचं केक बनवायचा आहे. आणि 3 अंडे अशा प्रकारे वाटीतच फोडून घ्यायचे. उन्हाळा असेल किंवा अंडे खराब असतील तर डायरेक्ट जर त्यात टाकले तर सर्वच साहित्य खराब होऊ शकतं, त्यामुळे वाटीत फोडून घ्यायचे आहेत. आता इथं हा बाउल घेतलेला आहे. इथं आपण बीटरच्या साहाय्याने ही बीट करतोय. जर का तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि अंडी टाकून जरी फेटून घेतलं तरीही चालतं. आता इथं साधारण 3 ते 4 मिनिट अंडी बीट करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पिठी साखर बनवून घेतलेली ती टाकून घेऊया. पिठी साखर टाकताना थोडी थोडी टाका किंवा पूर्ण जरी टाकली तरीही चालतं, पण लगेचच त्याच्यामध्ये बीटर फिरवलं ना तर ती साखर उडल्या जाते. त्यामुळे हे बघा अशा प्रकारे एखाद्या चमच्याने किंवा दुसरं कशाने हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे बीट करायचं. पण मी तसंच बीट केलं, बऱ्यापैकी साखर उडली होती. हे बघा दिसते कॅमेऱ्यामध्ये. आता हे छान असं पूर्ण पांढरा रंग येईपर्यंत छान बीट करून घ्यायचं, म्हणजे साखर छान वितळल्या जाते, म्हणजे विरघळल्या जाते. पिठी साखर आणि अंडी छान बीट करून झाल्यानंतर बीटर असं उभं करून ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं खाली पडलं तर वास येणार नाही. आता आपण याच्यामध्ये व्हॅनिलाचं एसन्स टाकून घेऊया. तर बेकरीमध्ये जी पिवळा व्हॅनिलाचा केक भेटतो त्यासाठी लिक्विड कलर किंवा जे आपल्या घरात रंग असतो पिवळा ते टाकून घेतला तरीही चालतं. तर इथे मी अगदी 2 चुटकी टाकून घेतलेला आहे. परत याला छान बीट करून घ्यायचं आहे. ते छान बीट झाल्यानंतर आपण जे तेल एका वाटीत काढून घेतलं होतं ते पूर्ण टाकून परत हे एकजीव असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर एकदम छान असं हे जेव्हा बीट होईल किंवा एकदम हलकं बॅटर होईल तेव्हा आपला केक एकदम मस्त असा स्पॉन्जी तयार होतो. त्यामुळे बीट करताना एवढी काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त असं हे बीट झालेलं आहे. तेल टाकल्यानंतर 2-3 मिनिटचं आपण इथं बीट केलेलं आहे. हे आता हे बीटर जे आहे ते बाजूला केलेलं आहे. ह्या केकमध्ये आपण फक्त बेकिंग पावडर वापरलेला आहे, बेकिंग सोडा वापरलेला नाही, तर ही केक अगदी मस्त असा होतो. तर आता आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते ह्या मैद्यामध्ये टाकून घेऊया आणि अगदी पटकन असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने हे एकजीव असं करून घ्यायचं आहे. हे बॅटर मिक्स करताना एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे पूर्ण असं एकजीव असं होईल. तर छान असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. आता हे केक टीनमध्ये टाकून घेऊया. याची रिबीन तयार व्हायला लागते बघा अशा प्रकारे. जर का तुमचं तर याच्यामध्ये तुम्ही अर्धासा कप किंवा पाव कप दूध याच्यामध्ये टाकू शकता बॅटर तयार करताना. तर पूर्ण बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर याला टॅप करायचं, एअर बबल्स जे आहेत ते निघल्या जातात आणि आपलं पातेलंसुद्धा छान असं प्रीहीट झालेलं आहे. याचं झाकण लावून घेऊया. आता आपण हे पातेल्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. पातेल्यात ठेवतानासुद्धा एकदम आपटून ठेवायचं नाही, ते एकदम व्यवस्थित असं हे ठेवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 45 ते 50 मिनिटापर्यंत हे एकदम लो फ्लेमवर केक जे आहे ते बेक करून घ्यायचं आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून घेऊया आणि केक जे आहे ते छान असा बेक करून घेऊया. इथे मी मोठ्या शेगडीवर केक बेक करण्यासाठी ठेवला होता, तर 50 ते 55 मिनिट लागलेले आहेत एकदम लो फ्लेमवर. आता हे टीन जे आहे ते आपण काढून घेऊया. तर बघू शकता केक एकदम परफेक्ट असा बेक झालेला आहे.
थोडासा रंग डार्क येण्यासाठी मी परत 10 मिनिट याला झाकून ठेवलं होतं, का तर मीठ खूप गरम असल्यामुळे. तर तुम्ही मीठ न टाकतासुद्धा हा केक बेक करून घेऊ शकता. हा केक आपण काढून घेतलेला आहे. आता आपण थंड करून घेऊया. एखाद्या जाळीवर हा केक थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. केकच्या कडा सोडवून घेऊयात व्यवस्थित. केकच्या कडा सोडून घेतल्यानंतर एखादं ताट घ्यायचं आणि ताटामध्ये हा केक असा पलटून टाकून घ्यायचा. तर बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला केक जे आहे ते बेक झालेला आहे. वाटणार नाही की आपण हा घरी बनवलेला आहे. चवीला सुद्धा तितकाच मस्त होतो. हे बघा, याचा बटर पेपर आपण काढून घेऊया. बघू शकता पातेल्यात केलेला असताना सुद्धा किती परफेक्ट आणि मस्त झालेला आहे. खूप गरम आहे, पोळतोय हा आणि सर्व बाजूने एक सारखा झालेला आहे. हे बघा, आता आपण कट करून पाहूयात. तर हे जे ब्रेड कटर आहे त्यानेच कट करून घ्यायचं किंवा तुमच्याकडं बतई असेल असं पातळशी त्याने कट करून घ्यायचा आणि पातळ असे स्लाइस याचे करून घ्यायचे. तर बघू शकता जाळी किती सुरेख आली आणि तितकाच मस्त झालेला आहे हा केक. टी टाईम केक जरी म्हटलं तरी मुलं तर खूप आवडीने खातात. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा व्हिडिओ. तर आणखीन आपण केक जे आहे ती कट करून घेऊया. हे जी ब्रेड कटर आहे त्यांनी खूप छान कट होतं. याने कट केल्यानंतर आता आपल्याला सवय नसते, त्यामुळे थोडंसं पहिल्यांदा जेव्हा आपण करतो तेव्हा व्यवस्थित येणार नाही, पण नंतर मात्र मस्त असं कट करता येतं. खूप गरम आहे, ह्याच्यातून वाफा निघतात. हे बघा, गरम असतानाच मी कट केले, का आता उशीर व्हायला होता आणि जसं उशीर होईल ना तेव्हा व्हिडिओ शूट व्यवस्थित होत नाही, त्यामुळे एकदम सॉफ्ट. आणि जेव्हा आपण याला थंड होण्यासाठी ठेवू, थोडंसं हवा निघून जाऊ द्यायची 10-15 मिनिट आणि त्यानंतर एखाद्या कॅरीबॅगमध्ये ठेवलं की परत त्याला खूप सॉफ्टपणा येतो केकला. तर ब्रेड आपण कट करून घेऊया. हे बघा, कट करतानाच जाणीव होते. आता हे ब्रेड कटर आहे त्यामुळे एकदम पटकन असं कट होतं आणि तितका स्पॉन्जी आणि मस्त हा केक झालेला आहे. बघू शकता याची जाळी किती सुरेख आली, चवीला सुद्धा तितकाच मस्त झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे ब्रेड कट करून घेऊया. कट करतानाच जाणीव होते की कितपत ही परफेक्ट झालेला आहे ब्रेड, ते परफेक्ट झालेला आहे केक. तर आजची व्हॅनिला टी टाईम केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा, थंड झालेला आहे, एकदम स्मूथ आणि स्पॉन्जी असा हा केक होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.